नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण निघालो ते म्हणजे अलिबागमधील पन्नास ते साठ वर्षाची परंपरा असलेली गुढीपाडव्याची शर्यत, ती म्हणजे नागाव साताड बंदर येथे. आणि आज खास आकर्षण म्हणजे आपला सगळ्यांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर आज नागावमध्ये आलेला आहे. तर ना मथुरला पण बघायला भेटेल आज आणि उत्तम अशा बैलगाडी शर्यतसुद्धा बघायला मिळेल. आणि बघू शकता आपण आता निघालो आहोत, थोड्याच वेळात आपण पोचू आणि मग आपण पहिला मथुरला बघायला जाऊ. इकडे बघू शकता आपण कुपन काढले, लकी ड्रॉ, बैल जोडी मिळेल काय बघूया. बघू शकता अतिशय सुंदर अशी बैल जोडी आहे, ती म्हणजे मिळणार आहे लकी ड्रॉ. जे दोनशे रुपयाचं कुपन आहे त्याच्यातून भाग्यवान विजेत्यासाठी मिळणार आहे आज. शकता नागावच्या शर्यतीची क्रेज पब्लिक. अजून मथुरची एंट्री व्हायची बाकी आहे. अभिनंदन अभिनंदन सादिकले बंधू नागाव दोन पहिल्या आणि दुसऱ्या नंबरचे मानकरी झाले, अभिनंदन. ए केतन. मित्रांनो, सातार बंदर एक मानाची शर्यत, त्याच्यामध्ये पहिला नंबर आला आहे सादिकले बंधू आणि दुसरा नंबर सुद्धा सादिकले बंधू. कुठे गेली माणसं? अभिनंदन. आज शेठ नाही आहेत, काय सांगशील मानाची शर्यत आणि दोन्ही गाड्या आपल्या बसलेल्या आहेत नंबरला,
बैल चांगले चालले रे, बैलांबद्दल बोलायचं काहीच नाही.
विश्वास होता का आजचा?
हो, विश्वास होता.
बाकीचे कुठे गेले? काका कुठे आहे ते? हो अभिनंदन. काय सांगाल, दोन्ही दोन्ही गाड्या आपल्या बसलेल्या आहेत,
आम्हाला खूप आनंद झाला आहे. आमचं स्वप्न, हा अपेक्षा होती, विश्वास होता.
अपेक्षा होती का गाड्यांची, विश्वास होता? आणि आज सर नाही आहेत तर काय त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो, सर नाही तेच आम्हाला एक दुःख झालं. सर नाही, सर नाही ते दुःख आहे.
हा सर पाहिजे होते आज आणि विक्रम झालेला आहे सादिकले बंधू पहिला नंबर.
सर पाहिजे होते आज.
आणि टायमिंग किती दिलं?
टायमिंग नाही माहिती.
टायमिंग अजून यायचं आहे. तर अभिनंदन पुन्हा एकदा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त आयोजित साताड बंदरमध्ये शर्यतीमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले तेलगे बंधू. अभिनंदन बाबा, दादा अभिनंदन. आणि काय सांगशील, एक मानाची शर्यत आणि इथला गुलाल खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक गाडी मालकासाठी.
एक अ, लहानपणापासून इच्छा होती की अ, साताड बंदरात आपली गाडी अ, फायनलला उभी तरी राहिली पाहिजे, पण आज अ, माझ्या अ, बैजा आणि अ, सुंदर्याने ती इच्छा पूर्ण केली आणि ह्याचं श्रेय ज्याचे जॉकी होते आशीर्वाद सुतार यांना पण जातं. आणि जी अ, माझे बैल बघतात पोरं गावातली, प्रितेश, रुपेश, सूरज, अ, ब- मनोज यांचं जातं.
आणि बाबा, तुम्ही काय सांगाल, एक मोठी शर्यत आणि त्याच्यामध्ये तुमचा तेलगे बंधू म्हणून फायनल सम्राट, खूप आनंद आणि पार्टी आज जोरदार.
आनंदी आनंद.
दादा अभिनंदन. बोला नाद एकच. गाडा मालकीन आपल्यासोबत आलेले आहेत. तर वहिनी, कसं वाटते आज फायनल? आज विश्वास होता का बैलांवर? आज नंबर, आज बैल नंबरला येतील असा विश्वास होता का बैलांवर?
दादा बैलाचा पण घे.
थोड्यासाठी आपला पहिला नंबर गेला, नाहीतर पहिलाच होता. पण पूर्ण नेक्स्ट टाइम आपण ते सुद्धा कव्हर करू. कॉंग्रॅच्युलेशन.
यांची शूटिंग घे दोघांची.
आणि एक पण आहेत,
हा, ते हाकलणार आहेत. नाही नाही, ड्रायव्हर नाही, हे सोय करतात, सोय करतात सगळे बैलांची.
हे सगळं बैल बघतात. अभिनंदन. कसं वाटते, तुमची मेहनतीचं फळ तुम्हाला आज मिळालेलं आहे?
छान वाटते. मेहनत आमची.
नाव काय?
रुपेश पाटील, रितेश पाटील.
अभिनंदन,
आणि विका विशाल साळवकर आहे काय पुढे ये रे ये.
हा बघा आहे काय, हा बघा
हा गेले.
अभिनंदन.
क्रिकेटर आहे पण येतो.
तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये दुसरी आली ना, दुसरी आली आहे प्रतीक म्हात्रे वरसोली. अभिनंदन प्रतीक. आणि काय सांगाल, पाडव्याचा गुलाल, महत्त्वाचा गुलाल भेटलेला आहे सेमीफायनलमध्ये. पाडव्याचा एक महत्त्वाची शर्यत आणि त्यामध्ये गुलाल,
हो, आमची इच्छा होती एक सेमीफायनलमध्ये नंबर मिळाला मिळावा आणि तो मिळाला आम्हाला.
आणि सात आठ बंदराचा गुलाल खूप, सात आठ बंदराचा गुलाल खूप महत्त्वाचा असतो.
हो,
तर कितवा गुलाल झाला वर्षातला?
तरी दहावा असेल.
बंदर आणि भाट मिळून.
हा, दोन्ही मिळून.
ओके, अभिनंदन. आणि बैल आहेत एक्का आणि एक्का आणि छब्या. अभिनंदन. आणि बोला नाद एकच. तर मित्रांनो, ठाकूर बंधू बामणगाव सेमीफायनलमध्ये तृतीय क्रमांक मिळालेला आहे. इकडे मालक, अभिनंदन प्रथमतः तुमचं. आणि इकडे सगळे त्यांची फॅमिली आहे आणि हा ड्रायव्हर बसलेला.
धन्यवाद.
हा, काय सांगशील, कसे धावले बैल आज?
मस्त
आणि टर्न कितवा?
दुस तिसरा.
तिसरा टर्न केलेला. आणि किती महत्त्व आहे या गुलालाचं, कारण पाडव्याचा गुलाल भेटले.
भरपूर आम्हाला पहिले चिखलेले, त्यानंतर आता आहे, आता आज गुलाल भेटला पाचशेला सेमीला.
अभिनंदन. इकडे सगळे त्यांचे मित्रपरिवार आहेत. तुझं नाव काय?
स्वरूप ठाकूर मुलगा मी.
त्यांचा मुलगा का? तर कसं वाटतं आज तुला सेमीफायनलमध्ये सातारचा गुलाल भेटलेला आहे?
एक नंबर.
आणि पुढल्या वेळेला आपली गाडी नक्कीच फायनलला असेल. बैलांची नाव काय?
तो वशा आणि हा राजा.
हां, आणि जोड कधी यंदाच केला आहे?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी केला आहे का? म्हणजे आता सुरुवात झाली गुलालाची.
हा नंबर निशा प्रवीण ठाकूर यांच्यासाठी अर्पण.
निशा प्रवीण ठाकूर यांच्या
ठाकूर, कैलासवासी निशा प्रवीण ठाकूर,
यांना डेडिकेट केलेला हा विजय. ते त्या रिलेशन काय तुमचं?
भाऊ, माझ्या भावाची बायको,
अच्छा, म्हणजे तुमची वहिनी.
भाऊ बहिणी. हां.
ओके, बोला नाद एकच.
तर मित्रांनो, आज गुढीपाडव्यानिमित्त जी मानाची शर्यत असते त्या शर्यतीचं वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ वर्षाची परंपरा या शर्यतीला आहे. आणि या मानाच्या मैदानामध्ये आमची गाडी म्हणजे यश गजानन पाटील यांची गाडी गट क्रमांक सत्तावीसमध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आज आमच्या गाडीने शेवट टर्न केला, अंतर पडलेलं सगळ्या गाड्यांमध्ये आणि आमचा गाडीवान म्हणजे रोशन शिपाई यांनी उत्कृष्ट गाडी हाकलली आणि त्याच्यामुळे आज आमचा एवढ्या मोठ्या शर्यतीमध्ये आणि एवढ्या वरच्या गटामध्ये द्वितीय क्रमांक मिळाला. त्याबद्दल रोशननी खूप छान गाडी हाकलली, त्याचे खूप खूप आभार. आणि या वर्षातील आमचा हा तिसरा गुलाल आहे. दोन वेळा प्री क्वार्टरला नंबर आलेला आणि आज सत्तावीस गट म्हणजे सातारचा सत्तावीसवा गट म्हणजे खूपच मोठा झाला. खूप समुद्र किनाऱ्याच्या गाड्या वगैरे होत्या गटामध्ये, त्यांना सगळ्यांना ओव्हरटेक करून आम्ही आज दुसरे क्रमांकाचे मानकरी झालो आहोत. तर बोला naad ekach. आणि बैलांचं नाव सांगतो, बैल आहे आमचा राजा आणि हा सोन्या. राजाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन चार वर्ष आमच्याकडे आहे. त्याच्या गळ्यामध्ये जवळजवळ पाच चार ते पाच बैल लावले, पण त्याला बैल लागत नव्हता आणि आता हा घेतलेला आहे गेल्या वर्षी आणि हा घेतल्यापासून जवळजवळ आठ वेळा गुलालाचे मानकरी झालेले आहेत. Thank you. तर मित्रांनो, एकविसाव्या गटामध्ये तिसरी आमची गाडी बसलेली आहे म्हणजे तेजस शांताराम पाटील खानाव. प्रथमतः अभिनंदन. आणि काय सांगशील, पाडव्याची एक मानाची शर्यत, जुनी शर्यत, त्याच्यामध्ये आपल्याला गुलाल भेटला
हो, गेल्या वर्षी पण भेटला.
आणि हा गुलाल खूप महत्त्वाचा.
हा पण महत्वाचा.
कुठे नंबर नाही आला तरी चालेल, पण सातारला आपल्याला गुलाल भेटला पाहिजे
हा हा चौथा गुलाल आहे या वर्षातला.
या दोघांचा. हा यावर्षी नवीन घेतलेला बैल आहे, नाव काय याचं?
हा ह्या दोघांचा. हा हा नवीन घेतला हरण्या.
हरण्या आणि शंभू.
शंभू.
आणि इकडे जे अभिनंदन. तू काय सांगशील बैलांबद्दल? पुण्यावरून आलाय शर्यत बघायला, काय सांगशील आज मानाची शर्यत आणि गुलाल?
पहिल्यांदा बघून मजा वाटली.
आणि फिरलेली किती दादा गाडी?
सहावी.
सहावी फिरून तिसरी आलेली आहे.
सहावी फिरून तिसरी आली.
अभिनंदन. बोला naad ekach.
बैलगाडा शर्यत.
तात्या पळाला तिकडं. तात्या सगळं बैलांचं करायला असतो, सगळ्यांचं बैलांचं करायला तात्या असतो आणि आता फ्रेममध्ये येत नाही.
मेन बैलांचा कार्यक्रम.
अभिनंदन तात्या.
समोर बघ.
अभिनंदन.
काय सांगशील बैलांबद्दल आज
आज बैलांचा अभिमान मला वाटतोय,
आणि सातारचा गुलाल भेटला त्याबद्दल?
त्याबद्दल मला अभिमान.
ओके. मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त आयोजित सातारा बंदातील शर्यत एक मानाची शर्यत, त्याच्यामध्ये एकोणीसाव्या गटामध्ये रोशन शिपाई यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. अभिनंदन प्रथमतः. आणि पाडव्याची शर्यत मानाची आहे, परंपरा जुनी आहे, तर कसं वाटतं या शर्यतीमध्ये नंबर भेटल्याबद्दल?
मस्त वाटलं नंबर भेटला तर.
आणि बैल कसे धावले आज?
बैल मस्त लावला आज.
हा नवीन घेतलेला बैल आहे आणि हा बैल जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष धावतोय आणि वय झाले तरीसुद्धा एवढ्या वरच्या गटामध्ये नंबर मारला. काय सांगशील या बैलाबद्दल?
जाम खूप चांगलं.
बैलाचं नाव आहे गंग्या. ठीक आहे, चला अभिनंदन. तर मित्रांनो, सोळाव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय? तू पण राहा ना इकडं.
प्रकाश जानू नागोटकर.
ओटली मांडला.
आणि धुलिवंदनच्या शर्यतीमध्ये पण नंबर आलेला ना यशवंत खारला.
हो, नंबर आलता.
प्रथमतः अभिनंदन.
Thank you.
आणि काय सांगशील, साताडमध्ये न गुलाल मिळावा ही प्रत्येक गाडीवानाची अपेक्षा असते आणि तू गुलालाचा मानकरी झालास तर काय
हो, आम्हाला गुलाल भेटलं, आम्ही भाग्यवान आहोत. सात आठ वाजता सहजासहज कोणाला भेटत नाही गुलाल.
भेटत नाही. आणि गाडी पण थोडी वरतीच लागलेली.
हा, गाडी पण चांगली होती जरा, आजची पण जरा चांगलीच आली गाडी.
तूच असलेला ड्रायव्हर?
नाही, ड्रायव्हर आज भाऊच होता, म्हणजे आज सिंगल ड्रायव्हर होता ना, तर एकटाच बसलेला.
हां हां अच्छा, कितवा टर्न केलेला?
अं, तिसरं टर्न केलं.
अच्छा, चांगली धावली. आणि काय बैलांची नावं?
बैलाची त्याच्या बारक्या ह्याचा पिल्ल्या.
बारक्या आणि पिल्या. आणि जोड कधी यंदाच केलाय?
हाय अंदाज केला.
ओके, अभिनंदन.
Thank you.
तुझं नाव काय? किती वर्ष आहे तुझं वय? आणि बैलगाडी शर्यत जाम आवडते? तुझं नाव काय?
भाविक.
तू कितवीला आहेस?
आठवीला.
मग परीक्षा
चार तारीखला.
त्याचा अभ्यास इकडेच. अभिनंदन. ना.
जाऊ का?
तर मित्रांनो, एकोणतीसाव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय दादा? गाव कोणता?
खारीपाडा.
खारीकवाडा नांदगाव. प्रथमतः अभिनंदन. काय सांगाल, एक मानाची शर्यत आहे गुढीपाडव्याची, त्याच्यामध्ये गुलाल भेटला, काहीतरी बोला.
हर्षद बोल रे.
बैल जरा कमी पळाले आज, जरा आलता नाही, गुलाल भेटला महत्वाचा.
हां, नाही पण गुलाल भेटलं महत्त्वाचं आहे, कारण साताड बंदरातला गुलाल सहजासहजी मिळत नाही कोणाला. तर काय वाटतं त्याबद्दल?
चांगला आहे.
आणि ही शर्यत कशी वाटते? एक मानाची शर्यत आहे, जुनी एकदम आहे. आणि आजचा
ह्याच बंदरात आम्ही गेल्या टाइमला त्या हॅट्रिक मारली इथे,
इथे ओके. आणि बैलांची नाव काय आहेत?
कोसा आणि पांड्या.
कोसा आणि पांड्या. प्रीत अभिनंदन. ड्रायव्हर कोण बसलेला?
गेला पुढे.
ठीक आहे, बोला ना आज एकच. मित्रांनो, आपल्याला जाता जाता दादा भेटलेला आहे. दादाची गाडी सुद्धा आज नंबरामध्ये बसलेली आहे. अभिनंदन. कितव्या गटात बसली?
चोवीसव्या गटात.
चोवीसाव्या गटामध्ये कितवा?
दोन नंबर.
दोन नंबर. अभिनंदन. आणि तुला पाडव्याचा गुलाल भेटला, एक मानाची शर्यत, कसं वाटतंय?
एकदम मजा.
आणि जोड कधी केला हा?
तीन तिसरं तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. आणि मागेच्या इथे कुठे झाली शर्यत? तिथे पण नंबर,
सातलपाड्याला एक नंबर, चिखलीला पण एक, आपल्या पळीला एक नंबर, Hat trick झाली.
म्हणजे हॅट्रिक झाली आज. okay, अभिनंदन. बैलांची नाव काय आहेत?
संग्राम आणि पाखऱ्या.
संग्राम आणि पाखऱ्या. आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, एकतीसाव्या गट ना, एकतीसाव्या गटामध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव काय आहे? गोंधळपाडा. आणि बैलांचा नाव काय आहे? आबू. आणि कितवा गुलाल आहे बैलांचा? तिसरा. पण आणि ह्या गुलाला तर किती महत्त्व आहे, कारण साताड बंदरचा गुलाल सहसा भेटत मानाचा नावात राहते. आणि काय म्हणाल या शर्यतीबद्दल, कारण खूप जुनी शर्यत आहे आपल्या अलिबागमधली.
नक्कीच, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बोला naad एकच.
Thank you.
तर मित्रांनो, जगदीश मात्रे तळ लगातार अकरावा गुलाल मिळाला आहे आणि आज प्री क्वार्टरमध्ये पहिली बसलेली गाडी आहे. अभिनंदन. काय सांगशील, साताड बंदर मानाची शर्यत आणि गुलाल भेटला
साताड बंदर आम्हाला महत्वाचं बंदर होतं आणि आज त्या बैलांनी अ, सिद्ध करून दाखवलं की आपली गाडी कुठल्याही गटात पळू शकते कुठल्याही बंदरात.
आणि कुठल्याही बंदरात पळू शकते. आणि बैलांची नाव आहेत काय? हरणे आणि हरणे आणि राजा.
हरण्या आणि राजा.
आणि आज ड्रायव्हर होता लवेश.
लवेश.
कितवा टर्न केलेला बैलांनी?
अ, दुसरा.
दुसरा टर्न केला आणि पहिली आलेली गाडी आहे. तर अभिनंदन सगळ्यांचं. बोला नाद एकच. तर मित्रांनो, एकतीसाव्या गटामध्ये दुसरी बसलेली गाडी आहे. नाव काय?
कांजेरी प्रमुख.
प्रमोद पोईलकर सानगोटी. अभिनंदन. आणि कितवा गुलाल झाला बैलांचा? दहावा गुलाल. आणि ह्या गुलालाचं किती महत्त्व आहे, कारण साताड बंदरातला गुलाल महत्त्वाचा असतो प्रत्येक गाडीवानासाठी. तर काय सांगाल याच्या याच्याबद्दल?
एक मानाची शर्यत असते, मानाची शर्यत, तिथे गुलाल भेटणं कोणाला तसा भेटत नाही, तो भेटला आम्हाला.
हां, आणि हा गुलाल भेटणं म्हणजे एक नशीब लागतं त्यासाठी. तर अभिनंदन सगळ्यांचं. बोला नाद एकच. तर मित्रांनो, गिरीश पाटील मल्याण यांची गाडी क्वार्टर फायनलमध्ये दुसरी बसलेली आहे. अभिनंदन दादा पहिलं.
धन्यवाद.
आणि काय सांगशील, एक मानाची शर्यत असते गुढीपाडव्याची खूप,
बैलांनी आज खुश केलं. दोन बंदर गाडी मागे झाली होती, त्यावेळेला बैलांनी खुश केलं.
आणि हा गुलाल मिळणं महत्त्वाचा असतं,
महत्व सात आठ पंधराचा गुलाल महत्व.
महत्त्वाचा, कारण ही पन्नास ते साठ वर्षापूर्वी शर्यत आहे आणि म्हणलं जातं की हा आपल्या गाय बैलगाडीचा वर्ल्ड कप असतो, त्याच्यामध्ये गुलाल मिळणं महत्त्वाचं असतं.
शंभर शंभर टक्के. शंभर टक्के.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, लवेश थले कुतुबाईचा पाडा क्वार्टर फायनलमध्ये तिसरी आलेली आहे. अभिनंदन. बैल मालक आहेत आपल्यासोबत. काका अभिनंदन, हात तर मिळवा. एकदम शांत आणि संयमी व्यक्तिमत्व काका. तर काय सांगशील विराज, गुढीपाडव्याचा गुलाल खूप महत्त्वाचा असतो आणि आज आपली गाडी
कारण ते मानाचं मंदिर असतं सातारा बंदर.
आणि याच्यामध्ये तिसरा गुलाल भेटलेला आहे आपल्या तिसऱ्या नंबरचा. तर अभिनंदन. आणि शिवा आणि सिकंदर, बोला ना एकच. तर मित्रांनो, तेहतीस तेहतीसावा गट म्हणजे प्री क्वार्टरमध्ये किती बसली? तिसरी आलेली गाडी आहे विराजची. अभिनंदन विराज थळे कुतुबाईचा पाडा. तर काका काय सांगाल, पाडव्याचा गुलाल खूप महत्त्वाचा असतो आपल्यासाठी, म्हणजे प्रत्येक गाडीवालाची इच्छा असते कुठे गाडी नाही लागली तरी चालेल, पण सात आठ पंधरात लागली पाहिजे.
आजचा गुलाल म्हणजे मानाचा गुलाल असतो.
आणि तुला तीन नंबरचा मानकरी जात, कसं वाटतंय आज
मला तर खूप आनंद आहे. इथं सातारा बंदरात कधीच माझ्या माहितीत तर कधीच गुलाल नव्हता, तो आज पाहिजे.
तुला भेट? ओके. आणि बोला naad एकच. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये किती आली?
पहिली
पहिली बसलेली गाडी आहे. नाव काय दादा?
परशुराम सखाराम थळे.
परशुराम सखाराम थले. म्हणायला गेलं तर खूप जुनं नाव आहे बैलगाडी क्षेत्रामधील.
लई खूप गाजवले का सातारा बंदरे.
सातारा बंदर खूप, तेव्हा चंगू मंगू अशी जोडी होती त्याच्या अगोदर पण, म्हणजे आमच्या माहितीत चंगू मंगू होती.
त्याच्या अगोदर
तर काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल आणि
खूप खूप आनंद आज.
आणि तुम्हाला ह्या बंदात कधी म्हणजे पूर्वीपासून
साताड म्हणजे आमचं हिंद केसरी बंद मधलं.
आणि खूप नंबर झाले असतील या बंदरामध्ये तुमचे, अंदाजे किती नंबर झाले असतील?
यांचं यांचं सगळंच नंबर यांचंच आहे. सहा फायनल, सेमी फायनल, सेमी फायनल.
नाही, सहा नंबर ह्या वर्षाचा आहे. नाही, सातारा बंदरामध्ये पहिल्या बाबांपासून आज किती झाले असतील तरी?
बाबापासून कोणचाच नंबर नाही एवढं, तरी शंभराच्या वर
<laughs> अभिनंदन.
कोणाचंच नाही एवढं नंबर.
तर मित्रांनो, बाराव्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय? युवराज मिनमिने सूर्य यांची गाडी बाराव्या गटामध्ये दुसरी आलेली आहे. प्रथमतः अभिनंदन सगळ्यांचं. आणि साताड बंदर म्हणजे एक मानाचं बंदर, पन्नास साठ वर्षाची परंपरा असलेलं, त्याच्यामध्ये आपल्याला नंबर भेटला तर काय कसं वाटतंय?
आणि नंबर म्हणजे आम्ही पहि सगळ्या बांद्रात जातो, गाडी चौथी तिसरी चौथी. आज आम्हाला गुलाल पाहिजेच होता, तरी पण गाडी शेवट फिरली, पण आमचा ड्रायव्हर हुकमाचा एक काय, त्यामुळे गाडी निकालावर आणि दुसरी लावली.
आणि साताड बंदरामध्ये नंबर मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते.
हा, साताड बांद्रात म्हणजे मानाचा बोलतो ना आपण, गुलाल भेटतो वर्षात ना एकदा, तो आम्हाला आमच्या बैलांनी म्हणजे मिळवून दिला, आम्ही खुश आहोत.
आणि त्या बैलांची नाव काय आहेत?
ह्याचा विनू, त्याचा युवा,
आणि ड्रायव्हर आपले?
ड्रायव्हर नथुराम पावशे.
बोला naad एकच. तर मित्रांनो, नवव्या गटामध्ये पहिली बसलेली गाडी आहे. नाव काय होतं गाडीचं बाबा?
भूमी नितेश पाटील.
भूमी नितेश पाटील उसर यांची गाडी नवव्या गटामध्ये पहिली बसलेली आहे.
त्याचं नाव रघु.
प्रथमतः अभिनंदन बाबा. बैलाचं नाव काय? रघु.
हे रघु आणि त्याचं नाव बालमा.
रघु.
रघु आणि बलमा. तर काय सांगशील, साताड बंदरातला गुलाल सगळ्यांना पाहिजे असतो, कुठेही नंबरला नाही आली तरी चालेल, पण साताडमध्ये आली पाहिजे.
सातार बंदरात नंबर पाहिजे होता आणि बैला आज जाम खुश केलं, तेवढं मनापासून जामच खुश केलं रघु आणि बालमाने.
तर
हो, त्यांचे पहिले पण लवेश ड्रायव्हर होता, ड्रायव्हर गाडी पण मस्त हाकलली, एक नंबर गाडी हाकलली.
आणि ड्रायव्हर कोण होतं? लवेश ठाले ड्रायव्हर होता. आणि फिरायला पण
फिरायला पण पहिलीच आणि पहिलीच आली.
अभिनंदन. आणि जोड कधी झाला?
हा जोड आताच झाला अवश्य यात्रेला, या वर्षीच केलं.
या वर्षीच केलेला आहे. आणि किती गुलाल झाले या वर्षात?
हा, या वर्षात तिसरा गुलाला.
या वर्षात तिसरा गुलाल. आणि बाबा काय सांगाल, तुम्ही किती वर्ष बैलगाडी बघायला येत आहे?
ते सगळं मेहनत तेच आहेत.
काय तेच हो.
हेच करतात का? काय सांगाल मग बैलांबद्दल?
हा, मेहनत सगळे त्यांची आहे.
किती बैल आता
काय नाही, गुन्हे आहेत बैल, त्याचं काय काही प्रश्नच नाही.
आतापर्यंत किती बैलजोड झाले तुमच्याकडं?
अरे पंधरावा झालं, पंधरा तरी झाला असतं.
पहिल्यापासून पंधरा सोळा जोड झाले का?
आणि हे तीनच झालं हाकलणीचं, आणि असं गाड्याचं झालं आहे पंधरा एक झालं.
अच्छा, म्हणजे बैल बैलांची परंपरा तुम्हाला पहिल्यापासूनच आहे.
आहे नाही झालं, पण इतकं आता हाकलणीचं नाही हो.
काय अभिनंदन. म्हणजे शेतीसाठी वापरलेलं
आपल्या गाड शर्यतीचं नाही, हे शर्यतीसाठी तीन आहे.
नाही, शेतीसाठी शेतीसाठी वापरले.
हा, शेतीसाठी वापरलं.
ओके, अभिनंदन पुन्हा एकदा. तर मित्रांनो, लकी ड्रॉ मध्ये आमच्या गावात बोकड आलेला आहे. सुदाम ठाकूर यांना मिळालेला आहे बोकड.
त्या ताब्यात त्यांच्या हे सैदू हे घ्या त्यांच्यातर्फे
हा हा यांच्यातर्फे काय नाव तुमचं? समीर म्हात्रे यांच्याकडून, हॉटेल सातबाराचे मालक यांच्याकडून बोकड दिलेला आहे आणि तो बोकड गेलेला आहे सुदाम ठाकूर म्हणजे आमच्या गावात.
समीर म्हात्रे, हॉटेल सातबारा.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि त्यांच्या ताब्यात दिला आम्ही तो. बस, चला, thank you.
हा घे.
आद्या मनीष चेरकर आमदोशी एक नंबर.
आई आई हो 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 होय.
आद्या मनीष शेरकर आंदोशी एक नंबर. गट क्रमांक पंचवीस शंकर पांडुरंग पाटील कारले चार नंबर.
एक नंबर. या या. ए राज कुठे? राज आहे का इकडे?
गट क्रमांक सव्वीस दोन ते राजे रोहा चार नंबर.
आता आपले हे- जे ह्या आपली शूटिंग कर इथं. घे ना पटकन.
हॅलो.
ए लाईट येऊ दे जरा बाजूला.
आलो निघालो येतो, आलो निघालो येतो आता बक्षीस येतो.
हे धर, बोट नको ठेव तिकडं. हे बो- हा हात काढ. हा.
भालचंद्र झडू थळे पुतुबाईचा पाडा एक नंबर.